आदिवासियों की जमीन पर अवैध कब्जा करने का आरोप, शपथ पत्र पर आपत्ति, भूमाफिया चंद्रकांत बटे सिंह रघुवंशी की विधान परिषद सदस्यता रद्द करने की मांग। आदिवासी संगठनों ने महाराष्ट्र राज्य के राज्यपाल और महाराष्ट्र राज्य विधान परिषद के अध्यक्ष को एक बयान में की है। कलेक्टर नंदुरबार को मांग पत्र दिया गया. इस अवसर पर बिरसा फाइटर्स के राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघ के क्षेत्रीय महासचिव रोहिदास वलवी, जिलाध्यक्ष पंकज वलवी, बिरसा ब्रिगेड व भारतीय आदिवासी संविधान सेना के प्रदेश पदाधिकारी रविंद्र वलवी आदि मौजूद थे. सामाजिक संगठन ने बयान दिया है कि महाराष्ट्र सरकार द्वारा विधान परिषद उपचुनाव दो हज़ार पच्चीस के लिए चंद्रकांत बटे सिंह रघुवंशी को विधान परिषद सदस्य के रूप में निर्विरोध चुना गया है. विधान परिषद के पूर्व सदस्य और अक्कलुआ निर्वाचन क्षेत्र के मौजूदा विधायक आमशा पदवी के रिक्त पद पर चंद्रकांत रघुवंशी को शिवसेना शिंदे गुट द्वारा विधान परिषद के सदस्य के रूप में नामित किया गया है. सामाजिक संगठनों की ओर से इसका विरोध कर रहे हैं. आइए जानते हैं भारतीय स्वाभिमान संघ के क्षेत्रीय महासचिव रोहिदास वलवी और बिरसा फाइटर्स के राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा एवं रविंद्र पलवी का क्या कुछ कहना था.
आज आदिवासी सामाजिक संघटनेच्या वतीने सातपुडा रेस्ट हाऊस या ठिकाणी एक पत्रकार पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी सामाजिक संघटनेने विधान परिषद सदस्य म्हणून ज्यांची नव्याने नियुक्ती झालेली आहे चंद्रकांत रघुवंशी यांच्या कार्यशैलीबद्दल प्रश्न उपस्थित करून त्या ठिकाणी विविध विषयावर उहापोह झालेला आहे. या ठिकाणी सामाजिक संघटनेने वेगवेगळे मुद्दे जरी मांडले असेल, परंतु मी या ठिकाणी माननीय आमदार आमशा पाडवी यांनी याच्या अगोदर चंद्रकांत रघुवंशी यांच्या विरोधात टोकर तलावचं टोकर तलावचं त्यांचं ते रिसॉर्ट आहे, फार्म हाऊस आहे आणि सीबी पेट्रोल पंपाची जागा, या दोन जागेवर त्यांनी एल क्यू केलेला होता. तो एल क्यू करताना त्या टायमाला आमशा पाडवी यांनी जोरदार मागणी लावून धरली होती आणि पूर्ण नंदुरबार जिल्ह्यामधून आदिवासी समाजाने त्यांना चांगला मोठा पाठिंबा दिला होता. परंतु कालांतराने तेच आमशा पाडवी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या मांडीला मांडी लावून बसले, म्हणजे त्यांनी आदिवासी समाजाची सामाजिक सौदेबाजी करून ते एकत्र बसलेले आहेत. कुठेतरी त्यांची सामाजिक तडजोड झालेली आहे आणि ते एल ए क्यूला उपस्थित केलेले जे मुद्दे त्या ठिकाणाहून गायब झालेले आहेत. तर एक प्रकारे आदिवासींच्या ज्या महत्त्वाच्या मुद्द्याबरोबर एक प्रकारचे म्हणजे त्या भावनेशी खेळ केलेला आहे. त्या प्रश्नावर आमदार आमशा पाडवी हे उत्तर देतील का? कारण ज्या ताकदीने त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता त्याच ताकदीने आम्हाला आदिवासी जनतेला, नंदुरबारच्या आदिवासी जनतेला त्यांच्याकडनं उत्तर हवे आहेत. अशा प्रकारची आम्ही तमाम आदिवासी सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही मागणी करतो आणि निश्चितच आमशा पाडवी हे उत्तर देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय बिरसा.
आज आम्ही तमाम आदिवासी सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आज पत्रकार परिषद घेतल्यानंतर जे चंद्रकांत रघुवंशी यांना विधानसभेचे सदस्यत्व देण्यात आलेलं आहे, त्यांनी जे शपथपत्र दिलेलं आहे शासनाला, निवडणूक आयोगाला, त्या शपथपत्रामध्ये जवळजवळ नव्वद टक्के जमिनी ह्या आदिवासींच्या चुकीचे फेरफार करून त्यांनी हडप केलेले आहेत. त्यांच्या परिवाराच्या नावा किंवा त्यांच्या भावाच्या नावाने अशा पद्धतीचे ज्या जवळजवळ हजारो एकर जमिनी आहे त्या आदिवासींच्या जमिनी ह्या चुकीच्या पद्धतीने त्यांच्या नावावर केलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीचं जे घोषणापत्र त्यांनी सादर केलेलं आहे, निश्चितच आम्ही लोकांनी देखील काही अपक्ष म्हणून निवडणुका लढवलेल्या आहेत आणि निवडणूक आयोगाचे नियम आम्हाला देखील माहिती आहेत. तर त्यांनी त्या शपथपत्रामध्ये दिलेले जे जे नोंदी आहेत ते सर्रासमध्ये चुकीचे आहेत आणि त्यांच्यावर येणाऱ्या काळामध्ये आम्ही एफ I R तर दाखल करणारच आहोत, परंतु त्या आदिवासीच्या जमिनी त्यांनी चुकीच्या पद्धतीने फेरफार करून त्यांच्या नावे केलेले आहेत, त्यांच्या परिवाराच्या नावाने केलेले आहेत, तर त्या जमिनी त्या पदावर राहिल्यास ते जमिनी ते अधिकृत करू शकतात, ही आम्हाला भीती नव्हे, आम्हाला शंका आहे. म्हणून त्यांना देण्यात आलेले हे विधान परिषद सदस्यत्व हे रद्द करण्यात यावं, यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये राज्यभर ते सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आंदोलन करणार आहोत, परंतु लीगल प्रोसेसने तसेच त्यांच्या विरोधात एफ I R देखील आम्ही दाखल करणार आहोत. यासाठी आम्हाला शासनाला आम्ही अवगत करून देत आहोत की त्यांना देण्यात आलेले हे विधान परिषद सदस्यत्व हे तात्काळ रद्द करण्यात यावं, अन्यथा आम्ही येणाऱ्या काळामध्ये जिल्हाभर नव्हे तर आम्ही राज्यभर आंदोलन करणार आहोत. धन्यवाद. जय आदिवासी, जय बिरसा, जय संविधान. जय संविधान.
भूमाफिया आदिवासी विरोधी भूमिका घेणारे श्री चंद्रकांत रघुवंशी यांचं विधान परिषद सदस्यत्व तात्काळ रद्द करा या मागणीचं निवेदन आज आम्ही तमाम आदिवासी संघटना नंदुरबार तर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन.
नंदुरबार से सी न्यूज संवाददाता फहीम की रिपोर्ट.
फिलहाल इस बुलेटिन में बस इतना ही। देश और दुनिया की तमाम बड़ी खबरों के लिए देखते रहिए सी न्यूज़ भारत।